Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
निमसोडच्या विद्यार्थ्यांना एसटी पास थेट शाळेत. कदमवाडी शेळकेवाडी विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेना. निमसोड तालुका खटाव अंतर्गत कदमवाडी व शेळकेवाडी परिसरातील गावच्या इतिहासात शालेय मुला-मुलींसाठी सुमारे 65 ते 68 विद्यार्थ्यांना रयत शिक्षण संस्थेच्या निमसोड येथील सिद्धनाथ विद्यालयातच एसटी पास मिळाल्यानं कदमवाडी विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. शिक्षणाचं महत्त्व जाणल्याने मुंबई स्थित असलेल्या घाडगे दाम्पत्याच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालं. शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये यासाठी कदमवाडीचे सुपुत्र सुनील श्रीरंग घाडगे व त्यांच्या सुविद्य पत्नी स्वाती दिलीप जाधव घाडगे या दाम्पत्यानं मुलामुलींची शाळेसाठी असणारी धडपड लक्षात घेऊन सिद्धनाथ विद्यालय निमसोड ग्रामपंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग वडूज, वडूज आगार आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ याच्याकडे पाठपुरावा केला. निमसोड येथील शाळेत कदमवाडी 35, शेळकेवाडी 25, सदनमळा 1, वडाचा मळा 2 आणि कोडार मळा 5 असा एकूण 68 मुले मुली शिक्षण घेत आहेत. आपल्या गावातील व परिसरातील मुला मुलींना उच्च शिक्षण घ्यावे यासाठी त्यांची तळमळ निमसोड पंचक्रोशीतील वाखणण्याजोगी ठरली. शासनाच्या एसटी पास योजनेचा मासिक पास शाळेतच मिळाल्याने हे विद्यार्थी भारावून गेले. तर वडूज आगाराने शाळेच्या वेळेत एसटी बस सुरू केल्याने 68 विद्यार्थ्यांसह पालकांनी समाधान व्यक्त केलं. कदमवाडी येथील मुंबईस्थित असणारे घाडगे दाम्पत्य या एसटी बस सेवेमुळे समाधानी आहे. तर सिद्धनाथ विद्यालयातील शिक्षक वर्ग मुले मुली शाळेत वेळेत येत असल्याने समाधानी आहेत. दररोज शाळेत पायी जाताना खूप उशीर व्हायचा. पहिले काही तास वर्गात बसता येत नव्हते, परंतु गत 4 दिवसांपासून एसटी पास मिळाल्यानं शाळेत वेळेवर जाऊ लागलो. विद्यार्थी सोहम हनुमंत शेळके, सिद्धनाथ विद्यालय, निमसोड. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.